ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
संतपरंपरेतून पावन झालेली भूमी श्रीक्षेत्र आळंदी देवाची येथे नुकत्याच पार पडलेल्या 3 दिवसीय हिमालयीन समर्पण ध्यान शिबिराच्या माध्यमातून हजारो भक्तांनी आत्मिक शांततेचा व आध्यात्मिक जागृतीचा अद्वितीय अनुभव घेतला. या शिबिराचे मार्गदर्शन हिमालयीन महर्षी, आध्यात्मिक सद्गुरू व हिमालयीन समर्पण ध्यान संस्काराचे प्रणेते श्री शिवकृपानंद स्वामीजींनी केले. या शिबिरादरम्यान समर्पण ध्यान योगाची माहिती देणारे पोस्टर प्रदर्शनही आयोजित करण्यात आले होते. यामध्ये स्वामीजींच्या हिमालयीन समर्पण ध्यान योगाची सविस्तर माहिती देणारे तसेच ज्ञानेश्वर माऊलींनी जे काही महान तत्वज्ञान मांडले त्याविषयी माहिती देणारे पोस्टर्स लावण्यात आले होते. शिबिराला आलेल्या हजारो भाविकांनी प्रदर्शनाला भेट देऊन विविध प्रकारची माहिती घेतली. समारोपाच्या दिवशी हजारो भक्तांनी उपस्थिती लावली. उपस्थितांना श्री शिवकृपानंद स्वामीजींनी संत ज्ञानेश्वरांचे तत्वज्ञान व त्यांचे आध्यात्मिक कार्य तसेच हिमालयीन समर्पण ध्यान संस्काराविषयी सविस्तर माहिती दिली. पोस्टर प्रदर्शनीविषयी बोलताना डॉक्टर हेमांगिनी भट म्हणाल्या की, संत ज्ञानेश्वर माऊलींनी विश्वधर्म, आत्मधर्म आणि स्वधर्म याविषयी जनजागृतीचे काम केले होते. त्या कार्याचा सखोल अभ्यास करून त्याला पुनर्जीवन देण्याचे काम श्री शिवकृपानंद स्वामी खुद्द माऊलींच्या गावी आळंदी येथे येऊन केले आहे. प्रियंका खराडकर यांनी सांगितले की, श्री शिवकृपानंद स्वामी यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या गावात आळंदी येथे येऊन हिमालयीन समर्पण ध्यान योगाचे शिबिर या ठिकाणी घेतले. आत्मिक शांती व आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वाच्या अशा या योग शिबिराचा हजारो साधकांनी लाभ घेतला आहे. DRDO माजी संचालक जनरल डॉक्टर सुभाष साती म्हणाले की, हिमालयीन समर्पण ज्ञान योगाशी मी 2020 साली जुळलो. त्यानंतर माझ्यामध्ये आमूलाग्र परिवर्तन झाले. समर्पण ज्ञानयोग तुम्हाला सर्व पश्चाताप आणि चिंता यांपासून मुक्ती देतो. शिवाय तुम्हाला प्रत्येक कार्य करण्यासाठी एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो.
नमस्कार, आप यहाँ देख रहे हैं आळंदी से आळंदी तक प्रदर्शनी, जिसमें आज से 700 साल पहले, 800 साल पहले ज्ञानेश्वर माउली ने कुछ विषयों के बारे में बताया था, समाज को जागृति दी थी, जैसे आत्मधर्म क्या है, स्वधर्म क्या है और इसके अलावा विश्व धर्म क्या है, आत्मज्ञान पाने का रास्ता कौन सा है, गुरु कृपा क्या है। तो वो सारी बातों को लेकर के वर्तमान के गुरु हिमालय के योगी परम पूज्य श्री शिवकृपानंद स्वामी जी की आज के हिसाब के, आज के वर्तमान के समय के हिसाब से उनकी बताई बातों का हमने यहाँ पे पूरा सामंजस्य किया है, सचित्र ये वर्णन है। इसके अलावा यहाँ पे उन्होंने जो आध्यात्मिक यात्रा की हिमालय में, कि अनेक योगियों के सानिध्य में, गुरुओं के सानिध्य में, तो उसका भी सचित्र वर्णन यहाँ पे आप देख सकते हो। पूरा ग्रंथ भी अवेलेबल है. और उसके अलावा हिमालयी समर्पण ध्यान योग जो अति सरल है, कोई भी मनुष्य चाहे दुनिया का किसी भी देश, भाषा, रंग, जाति का हो, वो आसानी से कर सकता है. तो उसके बारे में भी सचित्र जानकारी आपको वहाँ पे प्रदर्शनी में मिल सकती है. तो ये पूरी प्रदर्शनी में हम आज से 800 साल पहले ज्ञानेश्वर माऊली ने किन विषयों के बारे में बताया था, वो एकदम सरल रूप से समझ सकते हैं. तो मैं सभी से आग्रह करती हूँ, आप जरूर से ये प्रदर्शनी का लाभ लें. धन्यवाद.
इथे आळंदीमध्ये श्री शिवकृपानंद स्वामीजी, इथे आळंदीमध्ये श्री शिवकृपानंद स्वामीजी यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या ह्या प्रवचनाच्या कार्यक्रमासाठी देशातून आणि विदेशातून हजारो भक्त इथं आलेले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी जो आत्मधर्म किंवा जो आत्मधर्माचा जो मार्ग सांगितलेला होता की ज्याच्यामध्ये जो जे वांचिल तो ते लाहो आणि आपण जे म्हणतो की चला कल्पतरूंचे आरव चेता चिंतामणींचे गाव, कुंडलिनी जागृतीचा जो अनुभव आहे, तर ती प्रत्यक्ष अनुभूती जी आहे ती काही वर्षानंतर होणार आहे याची जी भविष्यवाणी केली गेलेली होती तोच काळ आज आलेला आहे. आणि त्या अनुभूतीसाठी देश विदेशातून इथं ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या ऊर्जेशी जुडण्यासाठी जिवंत सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये हा कार्यक्रम घडून येत आहे आणि ह्याचा लाभ अनेक देशांमधून येऊन लोक घेत आहेत. इवन ज्यांना मराठी भाषा समजत नाही असे फॉरेनहून आलेले 200 साधक सुद्धा इथं फक्त त्या ऊर्जेशी जोडण्यासाठी आलेले आहेत. आणि आज शिबिराचा तिसरा दिवस आहे आणि ह्या तिसऱ्या दिवशी स्वामीजी प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या ऊर्जेची अनुभूती ध्यानातून सगळ्या साधकांना करून देणार आहेत. अशा या चैतन्य वातावरणामध्ये ही जी प्रदर्शनी लावली गेलेली आहे ही सुद्धा संत ज्ञानेश्वर महाराजांनी जो आत्मबोध, आत्मधर्म, आत्मसाक्षात्कार म्हणजे काय आणि त्याची अनुभूती काय असते या संदर्भामध्ये स्वामीजींनी जे बोललेलं आहे त्या सगळ्याचं विवेचन ह्या प्रदर्शनीमध्ये केलेलं आहे. तर या प्रदर्शनीला नक्की सगळ्यांनी भेट द्यावी. नमस्कार, जय बाबा.
I am a retired Director General from DRDO, and after retirement I was DRDO chair and still with some company as the board of directors. So it is very difficult to tell about the experience. I have joined Samarpan Dhyan in 2020 and there is a big transformation. Transformation in the sense that Generally, when do any work, so either we are in the past or in the future. So once you follow this समर्पण ध्यान, सबसे बड़ा जो ट्रांसफॉर्मेशन होता है वो ये होता है कि आप पास्ट के लिए रिग्रेट नहीं करते और फ्यूचर का टेंशन नहीं होता. So the energy which is being lost in regret about the past and the future के जो टेंशन के लिए होता है, the energy gets conserved. And then जो भी काम हम करते हैं, जो फुल पोटेंशियल एंड कैपेबिलिटीज जो हमारे अंदर है, भगवान ने हर एक को पोटेंशियल दिया हुआ है. We are all capable of doing anything, but हम अपनी उस कैपेबिलिटी को यूज नहीं कर पाते. और जब हम ध्यान में जुड़ते हैं तो उसके बाद हमारा फुल पोटेंशियल, फुल कैपेबिलिटी को हम यूज करते हैं और रिजल्ट ऑटोमेटिक बहुत अच्छे हो जाते हैं. और दूसरी चीज है कि जो शांति, आत्म शांति इसमें मिलती है, जो आधे घंटे के लिए अगर बैठते हैं, जो चार्जिंग हमारी होती है, तो पूरा दिन के लिए वो एनर्जी इतनी होती है कि कभी थकान नहीं लगती और जो भी काम करते हैं उसको एंजॉय करते हैं. और एक बार अगर काम को एंजॉय करो तो नेचुरली कि हमारी best to best of the best capabilities है वो काम करने लग जाती हैं and we get success in every area of the field where we work. Thank you. Okay.